वैदर्भीय चॅरिटेबल ट्रस्टचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. कारंजा लाड महेश भवन येथे हा राज्यस्तरीय पुरस्काराचा सोहळा संपन्न. Maharashtranews24live. Karanja Lad. नाथ समाजसेवेचा अखंड वसा घेतलेली नाथ समाजाची संघटना म्हणजे वैदर्भीय नाथ समाज संघाशी संलग्नित व नोंदणीकृत वैदर्भीय नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने वाशिम जिल्ह्यातील पहिला वहिला राज्यस्तरीय सेवाव्रती पुरस्कार वितरण सोहळा स्थानिक महेश भवन येथे दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक आमदार आदरणीय श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या अध्यक्षतेखाली व आदरणीय आमदार हरीशभाऊ पिंपळे, संजय भाऊ कडोळे, स्वागताध्यक्ष गिरधारीलालजी सारडा यांचेसह स्वागत अध्यक्ष निलेशजी सोमानी तसेच वैदर्भीयनाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ पूनम एकनाथ पवार, सचिव एकनाथ पवार यांचे उपस्थितीत पार पडला. यामध्ये संपूर्ण राज्यभरातून 27 जिल्ह्यामधून विविध क्षेत्रातील शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, कला, साहित्य, क्रीडा, शिक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये ज्यांनी उल्लेखनीय तथा भरीव कामगिरी केली अशा समाजसेवकांचा मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण व विदर्भ भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पुरस्कारार्थींच्या कुटुंबातील सदस्य तथा तालुक्यातील सन्माननीय पत्रकार मंडळी उपस्थित होती. श्री एकनाथ पवार यांनी हा कार्यक्रम अथक प्रयत्नातून आयोजन करून पार पाडला. जाणून घेऊया या बातमी सत्रातून एकनाथ पवार यांचे मनोगत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live. बातमी संकलन आणि छायांकन विनोद कुमार यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, मी एकनाथ पवार, वैदर्भीनाथ चॅरिटेबल ट्रस्टचा संस्थापक सचिव. आज कारंजा येथे स्थानिक महेश भवनात वैदर्भीनाथ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आपण इथं आयोजित केलेला होता. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील किमान 30 जिल्ह्यातील सेवाव्रती, म्हणजे जी लोक प्रत्येक त्यांच्या विभागात शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, क्रीडा असेल, कला असेल, साहित्य असेल, यांच्यामध्ये त्यांनी काही ना काही भरीव कामगिरी केलेली आहे. त्याचा कुठेतरी समाजाला फायदा झालेला आहे. त्यामुळे अशा सेवाव्रती व्यक्तींचा आम्ही शोध घेतला आणि तो शोध घेऊन त्यांची निवड केली. अशा 84 व्यक्तींची आम्ही निवड करून आज या कार्यक्रमामध्ये आदरणीय आमदार, कारंजा मानोरा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सईकाकू डहाके, तसेच हरीशभाऊ पिंपळे मूर्तिजापूर मतदारसंघाचे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आपण सहृदय सत्कार केला आहे. त्यांना विदर्भभूषण तसेच महाराष्ट्रभूषण या पुरस्काराने आपण सन्मानित केलेला आहे. आणि वैदर्भीनाथ चॅरिटेबल ट्रस्टचा हा उपक्रम वाशिम जिल्ह्यातील पहिला उपक्रम असून सदर उपक्रम हा येत्या 10 वर्षापर्यंत, आजचं पहिलं वर्ष, येत्या 10 वर्षापर्यंत हा उपक्रम ट्रस्टच्या वतीने राबविण्यात येणार आहे.